अ?
होय, काय कशाला केला एवढा माझा फेस? हा हा कुणाला तू काय असला फेस असताय का आंघोळ करा?
करा बरं आंघोळ लवकर आता. आंघोळ करायला तुम्हाला तुम्हाला चोळ चोळ आंघोळ घालायची चांगलं गोरं पान काढायचंय.
काय टाकलं त्या बकेटामध्ये? एवढं एवढं म्हणजे काय टाकलं त्या बकेटामध्ये?
शॅम्पू आहे.
शॅम्पू खरंच सांग बरं काय ती, थांब मला बघू दे.
अहो शॅम्पू आहे व.
अगं निरमा टाकलास ना माझ्या अंगाची आग उठन ना.
नाही उठत.
खोटं काय बोलतेस का?
चांगलं तुम्हाला गोर गोर पान काढायचं मला आता. तुम्हाला काय दिसायला
मग कशानं गोळ्या खान काढते?
निर्म्यानं.
तूच कर की, तू सु आज गोरी, मला नाही व्हायचं.
काढा कपडे, चला बसा इथं लवकर, आंघोळ घालते.
काय तुला येड बीड लागलंय का काय का? अगं माझ्या अंगाची आग उठन ती तरकल निघले तर निरमा जाईन माझ्या ह्याला दुखाला बिकाला लागला तर माझी आग उठन वानाशी.
अहो उठत नाही वा, उठत नाही तर मला काय येडबीड लागली काय?
थांब तुला कुणाला घातली तुझ्या अशी आंघोळ? पप्पाला तुझ्या का बा?
माझ्या भावाला घातलेली मी.
तुझ्या भावालाच घालते बोलव आणि तुझ्या भावालाच म्हणाव त्या ह्याच्यामध्ये आंघोळ कर, मला मरायचं नाही लवकर. ही असल्या ह्याच्यामध्ये ही कराय ही करायची वय.
करा लवकर, बसा हो खाली.
तुला सांगायचं बसा हा खाली. ए बाई तुझी तू कर बरं, मला नाही करायची असल्या ह्याच्यात.
कळत आंघोळ बी कळत ना, धड नुसतं ओतून घेता.
निरमा कालवीला आहे एवढा. हम्म हा ओतून घेतला मला त्यात निरमा कालवीला आणि मला म्हणते बसा आंघोळीला.
हा मग तेच की निघते स्वच्छ निघते अंग तुमचं. बसा इथं खाली.
ए बाई गोजरा कुठून बी आणतीस ना नवीनच सिस्टीम काय पण निर्म्यात आंघोळ करा तर
मी करते की आंघोळ असं,
करीत असतील.
म्हणून मी एवढी गोरी आहे. आ
मला नाही व्हायचं गोर, मला काळच राहायचं.
बसा बसा लवकर.
तू तूच कर अगं, तू तूच कर अगर तुझ्या ह्याला भावाला बोलव आणि तुझ्या भावाला म्हणा ये इकडं.
मला तुम्हाला घालायची आहे.
कोणाला?
तुम्हाला
मला नाही करायची. बघ ना तुझ्या तुझ्या शहाणे हे तर हे तर कपडे आहेत, कपड्याला हे केलंच काय की लागलीच मला हे कराय. हा होय तुझी तू हे कर कपडे धुवाय मला माहिती बसा इथं. माझी ती मजा गेली काय? हा शहाणे फायदा आहेत की
लय हात की करा म्हणलं तर नाही दादा, मी कपडे मोर घालते त्याच्यात. हा
तूच कर आंघोळ घाल की मग मुरू, मला नाही निर्माण आंघोळ करायची.
उग उग म्हणलं तर लगेच हे करता. मी काय इडी बिडी नाही निर्माण आंघोळ घालाय.
मग काय माहिती बसा बसा मी भेलो की अचानक काय आणि काय माहिती ह्या पटकन बसा घासून घासून आंघोळ घालायची कळतं का नाही?
तुम्ही खरंच बसणार होता का? हा
ह्याच्या एवढा माझा फेस केला माझ्या डोळ्यात बिळ्यात निरमा.
नसले जात तुम्ही काय बारकं लेकरू नाही डोळ्यात घालाय, एवढे मोठे हात की.
हा आणि तुला बारक लिकरू आहेस का नाही?
हम्म
हे करून मला विचार आहे काय मला काय पण करत असं निर्माण बिरमाण काय पण. हा
काय नसते होतो.
हा
कपडे आपण धुतो की कपडे कसले निघतात स्वच्छ, तसं तुम्हाला बी धुणार आहे मी.
हा हे कोणाला मग काठी हो की काठी आहे, काठी घ्यायची आणि मला धुवायचं निवर.
तुम्ही निघता स्वच्छ. हो
हा काय म्हणते काय? हा होय कोणाला तुझी होय बुटकी आहे म्हणून मार वाटत नाही तर लय हे कराय काय?
आ हा तुम्ही लय उच गेला का?
मामाची मामाची पोरगी आहेस म्हणून मारित नाही.
का मामा का होते तुम्हाला का?
हा नाही खेळत मामा. मामाची काय टाप आहे मला खावायची? आणि माया करतोय म्हणून फायदा घेऊ नको. निर्म्यात आंघोळ आणि कशात आंघोळ तो कळतंय का?
मी माझ्यासाठीच केलत.
काय असले माया असती का?
मग आंघोळ घालायचे कोण घालते का आंघोळ तुम्हाला?
हा निर्म्या नका निर्मा निरमा मुरून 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 माझ्या टरकल निघले पाहिजे अंगाचे.
मग काय होतंय?
आणि ते काटे आणि ते तिथं ठेवलाच.
नसते निघत, पुन्हा बरोबरच लावली असती मी.
हम्म घासून का ते काटे तिथे मला घासायला ठेवलाय का?
हा
हा शहाणे घालते कपडे मोरू गपचीप. मला लागली लगे घासाय.
राहू द्या, तुम्ही पुन्हा म्हणा माझी पाठ बीट घास, पुन्हा घासते का बघा.
हम्म कवा म्हणलं तुला आतापर्यंत कवा म्हणून निर्म्यानं ग पाण्यानं मला हे करते होय.
नाव का म्हणत? हा मग तेच की निर्म्याचं पाण्यानं चांगलं हे करायचं.
न ग चांगलं तुझी तू शिकत चांगलं शहाणे. पप्पाला लावतो आता संध्याकाळी, खरंच लावणार आता फोन. आता लय माझं डोकं हल्लंय. खरं लावतो फोन आणि म्हणतो तुमच्या पोरीने निर्म्याचे बकेट भरून फेस केला आणि मला म्हणते आंघोळीला चला आणि घासते तुम्हाला. हा सांगतो आता तुला. हा
चाळ्या लावणार आहोत.
कोण चालाय लावण्यावर?
हा तुम्ही
हा क चालेल लावायला रे खर मग खरं आहे ती सांगा ना.
आता नाही का?
ही ही पद्धत असते ना निरमा घालायची, मला आंघोळ घालते का?
मग तसं म्हणायचं नग करायचं.
हा
मग मी बसले असते की गप.
मग तुला कळत नाही कशाला हा
मीच हाय इडी, मया कराय गेले की लगेच हे कर.
करायची माया निर्म्यात बुडवायची का मुंडकं माझ्या बुडवायची खाली त्या निर्म्यात आणि वरी उपसायची नाही.
मग होय
हं
मला येते बुड आहे, मला येते का बुड आहे?
हा ती कपडे आहेत ती धू, मला नाही करायची आंघोळ. माझ
नका करू, राहू द्या तसंच राहावा.
माय माझी मी दुसऱ्या पाण्याने करतो.
नाही दुसऱ्या बी पाण्यानं करायची नाही.
काय म्हण तुला काय करायचंय?
का म्हण नाही करायची दुसऱ्या पाण्यानं नाही करायची.
काय कशामुळं कशामुळं
कशामुळे म्हणजे
माझी मी आणून पाणी करणार.
जा मग आणा, जा त्या हिरीचा आणा काढून.
हो हो आणणार आहे ना माझी.
त्यातलं घ्यायचं नाही घरातलं,
कुठलं? ऐ का घ्यायचं नाही का? मी चाललं ना काल.
पर घ्यायचं नाही, तिकडून आणायचं आणि करायचं का मग?
का का म्हण? ऐ ऐ ऐ ऐ ऐ बुटके तुझी माया येते म्हणून जाऊ दे म्हणताय तर हांगा.
अय काय एवढी बी नाही बुटकी मी, बुटकी बुटकी म्हणता
हा मी लाडान म्हणतोय बुटकी म्हणू का नको? तसला हस नको माकडासारखं. आणि पाणी का घेऊ नको मायले मला?
नाही घ्यायचं का म्हणजे समजा सांगायचं का?
का काय सांगायचं का? हा बरं तू आणलंस म्हणून ना आता मी तुझे पाणी बी घेत नाही आणि मला बोलू बी जाणू तू बरं का. माझी बी आणतो पाणी, माझी बी आंघोळ करतो तिकडे बाहेरच करतो मी आंघोळ त्या तिकडे रस्त्याला.
हम्म बाया देखत का?
हां माझी मी कपडे हो बाया देखील करतो, कोणा देखील बी करतो.
घर नाही तुम्हाला.
हां घर नाही तू तर देणारच ना पाणी.
मग दिलत की करायला काय होतंय? नाही की दोन तोंडी बोलताव.
या काय बोलतेच आहे बाई, असले तर मला पाणी दे. असेल पाणी देतेस का? हा जा गपचीप तिथं हे कर, धुणं धु.
हा तिकडं बोले तर बघा मग मी मी हे करते, मला काहीच म्हणायचं नाही.
हां बोल,
मुरू फिरू का
कोण बोलायला लागले?
तुम्ही?
पटकन धु गपचीप. आंघोळ घाला निघाली मला मुरू घालून.
ते आता ते चांगलं आहे पाणी.
हम्म किती चांगला कपडे धुवा केलं कपडे मला लागली ह्याच्यात बसा, मी तुम्हाला घासून आंघोळ घालते. तुला पटते काय का? हसाय हसायला लागली लगे काय हसते? हा निरम्याच्या पाणी आंघोळ कुणी केली का? ते मम्मीने शिकवलं काय निरम्याच्या पाण्यात घालायची म्हणून आंघोळ?
कळलं का नाव तिकडलं?
नाही मला तिकडलं नाव काढल्याशिवाय करमतच नाही.
हा करमतच नाही.
हो हा नाही करमत मला.
कसं बोलता बी आहे नाही करमत. मग जावा तिकडं तर राहावा, नाही करमत तर.
जायचंय ना तुला घेऊन जायचंय.
खरं खरं
खेरे खेरे जा तिकडे खेळे इथं राहणं मला नाही का घर?
नेता मला
मला नाही का घर तिकडे जायला?
आता काय म्हणलं? करमत नाही म्हणलं की.
मला नाही का घर?
आता काय म्हणलं? करमत नाही म्हणलं का नाही?
करमत नाही.
मग तेच कसं दोन तोंड बोलता? नाही करमत आहे, नाही करमत आहे.
बस गपचीप धुती भांडे ते कपडे आणि कपडे धुवून जेवायला चल.
तुम्ही धुणार आहात का धुणं?
हा नाही धुतो की मी कपडे बी धुतो, समजा धुतो.
मी धुणार आहे की. खरं धुता?
खेळ धुता बघते तसले मांजरासारखी आपल्या मा आपल्या घरातल्या मांजरासारखी बघतेस.
आ बघू द्या
बघू
तुम्हाला काय करायचं
होय वापस बोल जा नको.
का हो?
बघू तो काय काठी आहे इथे, काठी.
खरं बोलल्यावर कसं जमतंय?
हं काठी आहे
आ काटे आहे करून
काठी. एक काठी लूंगा, ऐसा रब की दूंगा, ऐसा रब की दूंगा.
तुम्ही नुसतं माराय होत. आ
मग लय तुला मारलं का नाही? लग्न झाल्यापासून तुला रोज मारतोय का नाही? तुला रोज निको मारतोय मी. तुला काय हे आहे काय? गुटले सुटले मारतोय नुसतं मारण्यावर का नाही? काय बोलतोयस का? एवढी मोठी माया करतोय की आणि लागली तशी बोलाय तर करतोय पटतंय का? पटकन धो.
तुम्ही गप बसा बरं उगाच.
मग करू द्या काम, तुमच्यामुळे राहिलंय काम माझं तसं.
बर जाईल. हां, बर बर, जायलो मी, बर जायलो. हे ते खा चॉकलेट. ओके, चॉकलेट टाकले मी.
मग मला तुमचं चॉकलेट
हां, धर दुसरं खा, धर खा खा.
का होता पुन्हा माझ्या दाखव मग मला नाही आवडत.
किसमी खा एकदा, किसमी चॉकलेट खाऊन टाक. बघितलं काय किसमी खा ग माय. हां, रड नका. हां, धरा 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 धरा. हां, चॉकलेट खावा आणि धुणं धुवा आणि गोड गोड हसा <laughs> आणि आम्हाला ही जेवाय वाडा बरं का. हां, जाऊ का मग?
जावा.
हां, वाकडं तोंड करू नको तसलं. जाऊ का? जाऊ का?
नका बसायचं, या या की
बस आहे नाही मला धुतो इथं कपडे. जाय जाय.
जाऊ का?